दीदी थोडी पुढे जाऊ, दीदी पुढे येऊ नका.
नमस्कार.
दीदी मागे सर का?
अरे वरती जाऊ दे ना.
सर, एक तास अगोदर.
6 वाजता आलो.
पुढच्या वेळी 3 तास आधी सर.
हो सर.
या तुम्ही या बाजूला.
आता मोबाईल थोडा खाली घे. मोबाईल खाली घ्या.
एक मिनिट, हे मी तुम्हाला असं खूप खूप शुभेच्छा आणि मनापासून अभिनंदन.
इकडे बघा, इकडे बघा.
आणि तुम्ही पण घ्या.
साहेब, इकडे बघा. साहेब.
बुके खाली, बुके खाली. साहेब समोर कॅमेरा, साहेब समोर.
बेटा इधर है का सामने?
आता पुढे काय शिकणार?
आता मेडिकल लाईन, 11th 12th science म्हणून.
हा.
आणि मग बघते काहीतरी नीट वगैरे असं.
हे मी सरांना देतो, म्हणजे ते सगळे.
सर, तुम्ही बरोबर ना सर, आदित्य साहेब जरा बरोबर.
नाही नाही, तुम्ही
थोडंफार असं असं असं.
आदित्य साहेब,
पेढा देऊ.
मी थोडं पहिलं त्यांना द्या.
तिला तिला बरोबर ना सर.
तिची मम्मी.
दादाजी, आप पेढा ले लो साहेब.
एक रिपोर्टर को बुला.
बाईट बाईट करा common.
Sir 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 sir, Aditya थोडा खिलाइए.
आदित्य दादा.
दादा.
अरे, तुम्ही असे उभे तर काय बोलतच नाही.
हे कॅमेरा बंद करा रे.
नाही, बंद करा. तुम्ही बोला, कॅमेरा बंद करा.
लाईट एवढे. कुठचा सब्जेक्ट आवडतो काय?
सायन्स म्हणजे फिजिक्स आणि बायोलॉजी मला खूप आवडते.
म्हणजे आम्ही स्टंप व्हायचो त्याच्यात, कधीच काही मार्कच मिळाले नाही. अच्छा, पण आता मग मेडिसिन त्याच्यात जाणार?
मेडिकल म्हणजे माझं असं ठरलं आहे की मी 11th 12th science करणार.
ओके.
मग त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन करून मी असं.
चांगलं आहे. आणि बीएमसीची शाळा आपली वरळीची चांगली आहे ना?
हो, चांगले, बेस्ट.
तिथे मी खूप वेळा तेच बघतो की लोकेशन असं आहे की बाहेर बघूनच अर्धा वेळ निघत जात असेल.
आनंद येतो.
हा हा मस्त शाळा आहे.
सर, त्या शाळेत आपण ती एक लॅब चालू केली ॲस्ट्रो.
हो, आपण खूप वेगळं केलं तिथे. तेव्हा आपण ते हे पण सुरू केलेलं, नाही नाही, ते फुटबॉलचा क्लास वगैरे त्याच्यात काय खूप केलेलं तिथे, पण छान आहे ते.
तुम्हीच ते केलंय.
अमित सैनी सर आहेत, ते पण म्हणाले की तिथली computer lab
best lab.
Best lab.
हा सर, ते तुम्हीच केलं.
तिथे आपण हे पण करणार होतो, ॲस्ट्रॉनॉमी लॅब पण करणार होतो. एक छोटस हे केलं आपण तिथे, ग्रहांचं वगैरे सगळं हे करायला.
फॅसिलिटीज आहे.
तुमच्यामुळे एकच झालं सर, बीएमसीला कधी लाईन लागत नव्हती, ती दादर वगैरे लाईन लागते ऍडमिशनच्या वेळेला. जशी प्रायव्हेटला बालमोहनला वगैरे लाईन लागायची तशी लाईन लागते.
नाही, पण बाकी मेहनत यांची असते.
ऍडमिशन वेटिंगवर आहे.
हा, वेटिंगवर ऍडमिशन.
हे पण चांगलं आहे. फर्स्ट केलं खूपच, म्हणजे किती तास अभ्यास व्हायचा दिवसात?
5 ते 6 तास जास्तीत जास्त.
म्हणजे सहजपणे सांगतात ना, 5 ते 6 तास म्हणजे.
आणि ही सगळ्या मीडियमच्या विद्यार्थ्यांमधनं पण फर्स्ट आली,
हां.
हा, सगळे मीडियम्स कंबाईन.
म्हणजे सगळे मीडियम.
म्हणजे उर्दू, गुजराती सगळे स्कूल बीएमसी तर टॉप आहे, 248 स्कूल.
हो, नाही, बीएमसी सगळ्यात टॉपर. या 245 स्कूल्स मधून मला वाटतं.
प्रसाद सर आहेत आणि प्रिया मॅम आहेत, त्यांनी मला खूप असं मार्गदर्शन दिलं चांगलं.
नाही, सुपर.
सर पण ही बॉर्न टॅलेंटेडच आहे फॉर.
नाही, ऑफकोर्स आपण त्यांना जास्तीत जास्त सपोर्ट देऊ शकतो, बाकी मेहनत तर ते करतात.
आम्ही फक्त तिला पॉलिश करायचं काम केलं, बाकी ती स्वतःच खूप टॅलेंटेड आहे.
एक्झॅक्टली. नाही, पण तुमचं पण अभिनंदन खरंच मनापासून. चलो, येतो. हा, आणि काही कधी लागलं तर सांगा.
सर, आम्हाला आहे ना साहेब, तुमच्यासोबत आम्हाला एक दोन फोटो.
साहेब, इथेच बसा ना, इथेच बसा.
थांबा थांबा थांबा, एक मिनिट थांबा.
एक मिनिट, जय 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 या आई आहे.
एक मिनिट.
काय
हे उभं आदित्य साहेबांच्या बाजूला का?
स्टार्ट होणार आहे.
तुम्हाला बोलायचं तुम्ही सांगा, काय सांगायचं, कसं वाटलं?
मला तर खूप चांगला वाटतोय आता तुम्ही आले माझ्या घरी. ही खूप मोठी गोष्ट आहे.
नाही, त्यापेक्षा तुम्ही पहिले आलात हे खूप मोठी गोष्ट आहे.
<chuckles>
खरोखर मनापासून अभिनंदन करतो तुमचं, तुमच्या सर्व शिक्षकांचं, आणि मला वाटतं ही खूप मोठी गोष्ट आहे.
Thank you so much. Thank you so much.
Sir, काय सांगाल तुम्ही आज द्यायला आलाय स्वतः तुम्ही आज
भेट द्यायला आलं म्हणजे अर्थात एक तुम्ही पाहता की सगळ्याच मीडियममधून मुंबई महानगरपालिकेच्या शाळेतून पहिली आलेली आहे. आणि सहसा आपल्याला खूप सोपं वाटतं, कारण जे मार्क दिसतात 90% प्लस हे सोपं वाटतं, पण तिथे 90% प्लसच्या ब्रॅकेटमध्ये गेल्यानंतर प्रत्येक टक्का तिथे महत्त्वाचा असतो. आणि ही जी काही मेहनत असते त्याच्यामागे आई वडील तर असतात, शिक्षक, पूर्ण परिवार आणि स्वतःची मेहनत हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून मी आज अभिनंदन करायला आलेलो आहे, शिक्षकांचं पण अभिनंदन करायला आलो आहे. आणि अभिमान आहे की आपले मुंबई महानगरपालिकेच्या शाळेतून पहिली आले तर ते डॉक्टर त्यांना बनायचं मला वाटतं.
हो.
अजून मार्ग खूप पुढचा लांब आहे, पण सुरुवात चांगली आहे.
हो.
सर, एक राजकीय प्रश्न होता आज.
राजकीय प्रश्न इथे नको, आज इथे नको ना.
छगन भुजबळ साहेबांनी
एक
एक मुलगी आहे, गरीब आहे, तर मिडल क्लासची आहे, तर मदत वगैरे मिळत होती, कारण तिला डॉक्टर व्हायची त्याची परिस्थिती अशी नाही.
बघा, एक तुम्हाला सांगतो, अजूनही काही मागितलं नाही ते अजूनही आपण पाहता त्यांच्या मेहनतीवर खूप खूप पुढे आलेत आणि ती चर्चा मला वाटतं मीडियासमोर मला करायची नाही.
सर, एक हिंदी.
हिंदी में वही है, अभिनंदन करने आया हूँ. खुद को भी ये गर्व की बात है कि मुंबई महानगर पालिका के जो स्कूल्स हैं जिसमें मैंने भी थोड़ी कोशिश की कुछ अच्छे सुधार ला सकते हैं क्या शिक्षण पद्धति में हो, अनेक अलग बोर्ड्स हो. वर्ली सीफेस के स्कूल से इन्होंने पहली रैंक प्राप्त की है. अगर आप देखें तो सारे बीएमसी के स्कूल से, सारे मीडियम से पहली आए, तो मैं अभिनंदन करने आया हूँ.
पहले तो अभिनंदन करने आया हूँ. मदद या कुछ हो, मुझे लगता है मीडिया के सामने नहीं.
सर, आज कैबिनेट एक्सपांशन हुआ, छगन भुजबल जी ने आज शपथ ली, किस तरह से देखते हैं?
मुझे लगता है जो फर्स्ट आई है उसका कौतुक बहुत उससे भी ज़्यादा है.
Thank you sir, thank you.
पण माझं नाव अक्षरा अजय वर्मा आहे आणि काय?
आदित्य ठाकरे भेटण्यासाठी येत आहेत.
हा हो, ते येणार आहेत मला भेटायला. मीने 10वीच्या परीक्षेमध्ये सर्व महानगरपालिकेच्या शाळांमधून 97% काढलं आहे. याच्यासाठी मी माझ्या क्लासेसच्या सरांना, मॅडमना व माझ्या आईवडिलांना खूप आभार व्यक्त करते. Thank you.
लोकांना काय मेसेज देणार?
जे माझ्या क्लासमेट्स किंवा स्टुडंट्स आहेत त्यांना मी सांगेल की तुम्ही जर आपल्यावरती विश्वास ठेवाल तर काही पण तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्ही सेल्फ मोटिवेट व्हा.
पुढे काय नियोजन आहे?
सायन्समध्ये काहीतरी बघते, असं डॉक्टर व्हायचं असं माझं स्वप्न आहे. बघूया आता.
मॅडम, क्या कहना चाहेंगे आप?
क्या कहना चाहेंगे, लड़की ने इतना अच्छा लाया परसेंटेज और जो उसका सपना था और हम लोग का भी सपना था वो हो रहा है और आगे आप लोग की मेहरबानी रहेगी तो सपना साकार हो जाएगा.
सरकार को क्या कहना चाहेंगे सरकार के लिए?
सरकार से यही कहना चाहेंगे कि अगर हेल्प करेंगे तो जो लड़की चाहती है वो हो जाएगी.
आदित्य ठाकरे जी आज आ रहे हैं तो कैसा लग रहा है?
बहुत अच्छा लग रहा है हमें तो, बहुत अच्छा. ऐसा जल्दी किसी के नसीब में नहीं होता है. हमें तो बहुत अच्छा लग रहा है, बहुत खुशी मिल रही है. और।